सावे सरांचा नंबर आहे ना, पालकमंत्री महोदय?
बोलतोय.
सर, मी सुदर्शन TV चॅनलचा रिपोर्टर बोलतोय, अरविंद जाधव, नांदेडवरून.
हा, बोला ना.
सर, आपण म्हणजे आपल्या प्रशासनानं काही जनावरांसाठी काही चारा छावण्या वगैरे काही सुविधा उपलब्ध केल्यात का?
नाही, अजून केलं नाही, पण करणार होता कारण की मागच्या वेळेस काय जनावरांचा तेवढा हे नव्हता प्रॉब्लेम. आता हे सेकंड दुसऱ्या वेळेस जे पाऊस झाला त्याच्यात झालेलं आहे.
नाही, गेल्या वेळेस काय नव्हता सर, एक महिन्यापूर्वी जे.
आम्ही करतोय ते, आम्ही तो प्रस्ताव ऑलरेडी कलेक्टरला सांगितलं तयार करून द्या म्हणून, करतोय ताबडतोब.
हां हां, राईट. अच्छा, नाही. अच्छा, आता कलेक्टर साहेबाशी माझं बोलणं झालं तर त्यांनी म्हणत होते की सध्या तर आमच्याकडे काही सूचना नाहीत प्रशासनाच्या.
नाही नाही, प्रशासन सगळीकडेच आहेत ना त्या, म्हणजे काय जनरल.
नाही सर, गेल्या वेळेस कसं काहीतरी शेतकऱ्यांकडे समजा कुटार कडबा अशा सुविधा होत्या, तर ते एक महिनाभर पुरले. आता समजा आता हे नदीकाठच्या जे पैनगंगा नदीकाठ आहे की नाही, हदगाव तालुका वगैरे हे या साईडला बहुतांश शेतकऱ्याचे गुरंढोरं म्हणजे बेहाल आता समजा कडब्या वाचून किंवा चाऱ्या वाचून.
करू आपण, करू, त्याच्यात काय प्रॉब्लेम, करू ते.
थोडं लवकरात लवकर केलं तर बरं होईल सर.
येस, करतो. ते तुम्ही कशाला चालले घराकडे?
Okay sir, thank you.
हां, अरे तुम्ही
हां सर. हॅलो,
हां,
काय म्हणले सर? हॅलो.
हॅलो, हां,
हां सर, दुसरीकडे बोलत होते का?
नाही नाही, समोर माणूस आला.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक. नाही तेच म्हणलं, जर सर तुम्ही जर आदेशित केलं लवकरात लवकर तर.
करतो मी, करतो, ताबडतोब करतो.
हां, okay okay, thank you sir.
Yes.